अगं अर्पिता, चल तुझ्या मैत्रिणी जेवायला लागले, त्यांना आताच वाढलंय मी आणि इथं खाऊन पण आता तिकडं न्यायला लागलो त्यांना जेवायला.
काय?
चल तू पण त्यांच्यासोबत. ते बघ कशा खाते तर तशा तू पण खा.
त्यांच्यासारखं तुम्हीच गुबू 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 खावा, मला नको.
अगं अगं चल तू, ती थोड्या लाडक्या तर तू ज्यादा लाडकी, तुझ्यासाठी फांद्या वाकून वाकून चारतो मी. तू नगर टेन्शन घेऊ, तू फक्त चल.
तुम्हीच खावा.
अगं तुझ्या मैत्रिणी खायलात म्हणलं मी कसं खाऊ?
अहो तुम्ही पण खावा, मी वाढते की, तुम्ही कशाला काळजी करता?
तसं नसतं, पण मैत्रिणीत मैत्रिणीनच खाल्लेलं चांगलं असतं, त्यात मित्र घुसल्या उगं काय तर.
नाही नाही, ती पण तुम्हाला दाजी दाजी म्हणून फट खाऊ घालते हो म्हणून म्हणले.
असं म्हणते.
हा जावा जरा चिंचा ही देते की तुम्हाला खायला, जावा.
आंबट.
हा एक तर तुम्हाला मैत्रिणीचं माझ्या लय नाद,
मग काय तर अगं.
तुम्हाला एक तर मैत्रीण हवी असेल, पण इथं 40-50 मैत्रिणी, जावा तुम्ही
हा नग नग त्या कामाच्या नाही त्या.
जावा. मग ते जे म्हणजे का नाही तुम्हाला असं म्हणजे कोंडून ठेवले तर जेवण असतंय.